नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, महाराष्ट्र राज्याची निर्मिती. एक मे एकोणीसशे साठ हा दिवस आपण सगळेच महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. पण हे राज्य अस्तित्वात कसं आलं यामागे एक मोठा लढा आहे, एक मोठी चळवळ आहे आणि यासाठी आपल्याकडे संदर्भ आहे इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकाचा. आजच्या या चर्चेतून आपण संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा संपूर्ण प्रवास समजून घेणार आहोत. तर महाराष्ट्र राज्याची मागणी नक्की कधी आणि कशी सुरू झाली याची काही पार्श्वभूमी स्वातंत्र्यापूर्वीपासून होती का?
नक्कीच. म्हणजे मराठी भाषिक लोकांचं एक वेगळं राज्य असावं हा विचार काही नवीन नव्हता. तो विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासूनच मांडला जात होता.
अच्छा.
हो, एकोणीसशे अकरामध्ये जेव्हा इंग्रज सरकारने बंगालची फाळणी रद्द केली तेव्हा न ची केळकर यांनी लिहिलं होतं की मराठी भाषा बोलणाऱ्यांची सर्व लोकसंख्या एका अंमलाखाली असावी.
आणि लोकमान्य टिळकांनी सुद्धा एकोणीसशे पंधरामध्ये भाषावार प्रांतरचनेची मागणी केली होती, बरोबर?
अगदी. पण त्यावेळी म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न जास्त महत्वाचा होता, त्यामुळे ही मागणी थोडी मागे पडली.
साहजिक आहे.
पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र भाषावार प्रांतरचनेची मागणी मोठ्या प्रमाणात जोर धरू लागली आणि त्यातूनच साधारणपणे एकोणीसशे शेहेचाळीसपासून संयुक्त महाराष्ट्र चळवळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
स्वातंत्र्यानंतर मग या चळवळीला वेग आला. मग सरकारने या मागणीवर विचार करण्यासाठी काही पावलं उचलली का, की दुर्लक्ष केलं?
नाही, पावलं उचलली. म्हणजे अनेक परिषदा झाल्या, समित्या नेमण्यात आल्या.
जसं की?
सगळ्यात आधी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये मुंबईत शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र परिषद भरली. यात एक महत्त्वाचा ठराव संमत झाला की मुंबई, मध्य प्रांतातील मराठी भाषिक भाग, मराठवाडा आणि गोमंतक हे सगळे मिळून एक प्रांत बनावा.
म्हणजे सुरुवातीपासूनच मुंबई, मराठवाडा, विदर्भ या सगळ्या भागांचा समावेश अपेक्षित होता.
हो, पण मग संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एस के दार यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमलं, दार कमिशन.
हां, एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधलं.
बरोबर. पण त्यांच्या अहवालाने प्रश्न सुटण्याऐवजी तो आणखी गुंतागुंतीचा झाला.
आणि इथेच ती प्रसिद्ध जे व्ही पी समिती येते, नाही का?
अगदी बरोबर.
ज्यात पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या म्हणजे काँग्रेसचे सर्वोच्च नेते होते.
हो, आणि या समितीने आपल्या अहवालात काय सांगितलं की भाषावार प्रांतरचना काँग्रेसला तत्वतः मान्य आहे, पण ही योग्य वेळ नाही.
पण
या एका शिफारशीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या.
म्हणजे लोकांचा भ्रमनिरास झाला असणार.
नक्कीच. लोकांना कळून चुकलं की हे सहज होणार नाही. मग लोकांनीच याला विरोध करायला सुरुवात केली. सेनापती बापट यांनी जनजागृतीसाठी प्रभात फेऱ्या काढल्या.
आणि आचार्य अत्रेंनी तर मुंबई महापालिकेतच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव मांडला होता ना?
हो, आणि तो पन्नास विरुद्ध पस्तीस मतांनी मंजूरही झाला.
यातून मुंबई महाराष्ट्रातच राहावी ही जनतेची इच्छा किती स्पष्ट होती हे दिसतं.
म्हणजे एका बाजूला लोकांचा दबाव वाढत होता आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मराठी भाषिक प्रदेशांना एकत्र आणण्याचे प्रयत्नही सुरू होते.
हो, आणि याच काळात एक अत्यंत महत्त्वाची घडामोड झाली. ती म्हणजे एकोणीसशे त्रेपन्नचा नागपूर करार.
या कराराचं महत्त्व काय होतं ह्याबद्दल थोडं सांगा ना.
हा करार म्हणजे अ, एक प्रकारे सर्व मराठी भाषिक जनतेला एकत्र आणण्यासाठी केलेला एक विश्वासदर्शक ठराव होता. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या सगळ्यांनी मिळून हा करार केला.
आणि यात नेमक्या कोणत्या गोष्टींची हमी देण्यात आली होती?
यात स्पष्ट तरतुदी होत्या, जसं की विकासासाठी समान निधी दिला जाईल, तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षणासाठी पुरेसा निधी असेल, लोकसंख्येच्या प्रमाणात सरकारी नोकऱ्या मिळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचं एक अधिवेशन नागपूरला घेतलं जाईल.
अच्छा. म्हणजे आजही जे हिवाळी अधिवेशन नागपूरला होतं त्याचं मूळ या नागपूर करारात आहे.
अगदी. आणि या तरतुदींना कायदेशीर स्वरूप देण्यासाठी संविधानात कलम तीनशे एकाहत्तर कंस दोन समाविष्ट करण्यात आलं.
म्हणजे या करारामुळे विदर्भ आणि मराठवाडा संयुक्त महाराष्ट्रात सामील होण्याचा मार्ग मोकळा झाला. पण मुंबईचा प्रश्न तो अजूनही सुटला नव्हता.
नाही, उलट तो आणखी चिघळला. राज्य पुनर्रचना आयोगाने म्हणजे फाजल अली आयोगाने एकोणीसशे पंचावन्नमध्ये एक विचित्र शिफारस केली.
कोणती?
त्यांनी मुंबईचं द्वैभाषिक राज्य निर्माण करण्याची शिफारस केली आणि यामुळे असंतोष आणखीनच वाढला.
द्वैभाषिक राज्य म्हणजे इथूनच खऱ्या अर्थाने संघर्षाला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. लोकांचा सहभाग कसा होता मग?
प्रचंड. लोकांचा सहभाग प्रचंड होता. सात नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी कामगार मैदानावर एक खूप मोठी सभा झाली.
अच्छा.
यात कम्युनिस्ट, समाजवादी, शेतकरी कामगार पक्ष, जनसंघ असे अनेक वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्र आले होते.
सगळे मतभेद विसरून?
हो. तिथे एस एम जोशी यांनी मुंबई विदर्भासह संयुक्त महाराष्ट्र व्हावा हा ठराव मांडला.
आणि या लढ्यात महिलांचा सहभागही खूप मोठा होता असं मी वाचलंय. सुमतीबाई गोरे, दुर्गा भागवत, तारा रेड्डी, इस्मत चुगताई.
अगदी. खूप मोठ्या संख्येने महिला यात उतरल्या होत्या. आणि जेव्हा सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेवर मोर्चा निघाला, तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या सरकारने लाठीमार आणि अश्रुधुराचा वापर केला.
बापरे!
हो, आणि या लढ्याला अधिक गतिमान करण्यासाठी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संपही करण्यात आला होता.
या सगळ्या विखुरलेल्या आंदोलनांना एकत्र आणण्यासाठीच मग संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली असावी.
अगदी बरोबर.
या लढ्याला एक संघटित स्वरूप देण्याची गरज होती. सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी पुण्यात केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत समितीची कार्यकारिणी जाहीर झाली.
या समितीत कोण प्रमुख नेते होते?
अध्यक्षपदी होते कॉ. श्रीपाद अमृत डांगे, उपाध्यक्ष होते डॉक्टर त्र्या र नरवणे आणि सचिवपदी एस एम जोशी यांची निवड झाली.
आणि याशिवाय?
याशिवाय आचार्य प्र के अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, मधु दंडवते, सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, लालजी पेंडसे अशा अनेक दिग्गज नेत्यांनी ही चळवळ खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचवली.
पण हा लढा फक्त सभा, मोर्चे आणि भाषणांपुरता मर्यादित राहिला नाही. यात अनेकांना आपले प्राण गमावे लागले.
हो, आणि हा या चळवळीचा सर्वात दुःखद आणि काळा अध्याय आहे. जेव्हा हे स्पष्ट झालं की केंद्र सरकार मुंबई महाराष्ट्राला देण्याच्या मनस्थितीत नाहीये, तेव्हा जी आंदोलनं झाली त्यात सरकारच्या गोळीबारात एकशे सहा जण हुतात्मा झाले.
एकशे सहा हा आकडा ऐकूनही अंगावर काटा येतो.
हो, त्यांच्याच स्मरणार्थ मुंबईत फ्लोरा फाउंटनजवळ हुतात्मा स्मारक उभारण्यात आलं, जे आजही त्या बलिदानाची आठवण करून देतं.
या आंदोलनात वृत्तपत्र आणि शाहिरांची भूमिकाही खूप महत्वाची होती, नाही का?
निश्चितच, खूपच महत्वाची. आचार्य अत्रे यांच्या मराठा वृत्तपत्राने तर अक्षरशः आग ओकण्याचं काम केलं.
त्यांची लेखणी म्हणजे तळपती तलवारच होती.
अगदी. तसंच प्रबोधन, केसरी, सकाळ यांसारख्या वृत्तपत्रांनी सुद्धा जनजागृती केली. आणि शाहीर?
शाहिरांनी तर लोकांच्या मनात स्फुलिंग चेतवलं.
हो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द ना गवाणकर यांनी आपल्या लेखणीतून, आपल्या पोवाड्यांतून लोकांमध्ये स्फूर्ती निर्माण केली.
आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मावळा या टोपण नावानं व्यंगचित्र काढून जनआंदोलन अधिक व्यापक बनवलं होतं.
बरोबर. या सगळ्याचा एकत्रित परिणाम झाला.
इतक्या मोठ्या संघर्षानंतर आणि बलिदानानंतर अखेर केंद्र सरकारला महाराष्ट्राच्या मागणीपुढे झुकावंच लागलं असणार.
हो, एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीला मोठं यश मिळालं. यातून जनतेचा कौल स्पष्ट झाला होता.
पण तरीही केंद्राची भूमिका
ती ठाम होती. मग प्रतापगडावर पंतप्रधान नेहरूंच्या दौऱ्यावेळी एस एम जोशी, नाग गोरे, प्र के अत्रे यांसारख्या नेत्यांनी तीव्र निदर्शनं केली, काळे झेंडे दाखवले.
आणि या निदर्शनांनी थेट पंतप्रधानांपर्यंत मराठी भाषिकांच्या भावना पोहोचवल्या.
अगदी. नेहरूंच्या लक्षात आलं की हा प्रश्न आता जास्त काळ दाबून ठेवता येणार नाही. अखेरीस काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून इंदिरा गांधी यांनीही अनुकूल भूमिका घेतली आणि मग केंद्र सरकारने महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांच्या निर्मितीला परवानगी दिली.
आणि मग एप्रिल नाईन्टीन सिक्स्टीमध्ये संसदेने मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर केला.
हो, आणि तो ऐतिहासिक दिवस उजाडला.
एक मे नाईन्टीन सिक्स्टी.
बरोबर. एक मे नाईन्टीन सिक्स्टी रोजी पंडित नेहरूंनी कामगार दिनाला महाराष्ट्र राज्याची अधिकृत घोषणा केली आणि यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली.
तर आज आपण पाहिलं की महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही केवळ एक प्रशासकीय घटना नव्हती, तो एका प्रदीर्घ, व्यापक आणि त्यागपूर्ण लढ्याचा परिणाम होता.
हो, यात नेत्यांपासून ते सामान्य कामगार, महिला, शाहीर आणि पत्रकारांपर्यंत सर्वांचं योगदान मोलाचं होतं.
अगदी खरं आहे. या चळवळीने दाखवून दिलं की लोकशाहीमध्ये एकत्रित आणि संघटित आवाज किती प्रभावी ठरू शकतो.
आणि एकशे सहा हुतात्म्यांचे बलिदान आणि अगणित लोकांचा संघर्ष यातूनच आजचा महाराष्ट्र घडला आहे, हे आपण विसरता कामा नये.
आजच्या या चर्चेतून आपल्याला आपल्या राज्याच्या निर्मितीचा हा गौरवशाली इतिहास नक्कीच समजला असेल. यावर विचार करण्यासारखा एक प्रश्न म्हणजे, ज्या नागपूर कराराच्या आधारावर विदर्भ आणि मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाले, त्या करारातील तत्वे आणि आश्वासने आजही तितकीच प्रासंगिक आहेत का? यावर नक्की विचार करा. आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.